पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या गोवंश जातीच्या 4 जनावरांची सुटका केली आहे. तसेच या प्रकरणी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत माहिती अशी की द्वारका बागवानपुरा परिसरात गोवंश जातीची जनावरे कत्तलीसाठी आणली जाणार आहेत, अशी माहिती गुंडाविरोधी पथकास मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले यांच्या पथकाने बागवानपुरा परिसरात सापळा रचला असता बुधवार दिनांक 21च्या पहाटे 5 वाजेच्या सुमारास MH 15 GV 9958 या क्रमांकाच्या टेम्पोतून गोवंश जातीची 4 जिवंत जनावरे मिळून आली. पोलिसांनी जनावरांसह चारचाकी अशोक लेलँड कंपनीची दोस्त गाडी असा एकूण 5,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या गाडीचा चालक शेहबाज मुख्तार शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसरूळ येथील साहिल अकिल कुरेशी याच्या कलानगर दिंडोरी येथील गोठ्यातून 4 जिवंत जनावरे भरून बागवानपुरा येथील नड्या अल्ताफ चौधरी, सालेम अल्ताफ चौधरी आणि शहानवाज फारुख चौधरी यांच्या दुकानांमध्ये कत्तलीसाठी ही जनावरे नेली जात होती. त्यासाठी अबू मुदस्सर राहणार बागवानपुरा यांचा MH 15 GV 9958 या क्रमांकाचा टेम्पो वापरण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी शेहबाज मुख्तार शेख, साहिल अकिल कुरेशी, नड्या अल्ताफ चौधरी, सालेम अल्ताफ चौधरी, शहनवाज फारुख चौधरी आणि अबू मुदस्सर यांच्याविरुद्ध प्राणी संरक्षण कायद्यान्वये भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.